पाणलोट क्षेत्रात सततधार पाऊस, हतनूर धरणाचे चोवीस दरवाजे उघडले. यंदाच्या पावसाळ्यात प्रथमच बहात्तर हजार क्युसेस वेगाने विसर्ग. पाणलोट क्षेत्रात चोवीस तासात झालेल्या एकूण चारशे एकोणतीस मिमी पावसामुळे हतनूर धरणाची जलपातळी वाढली असून धरणाचे सहा दरवाजे पूर्ण क्षमतेने तर अठरा दरवाजे एक मीटरने उघडण्यात आले आहे. धरणातून प्रति सेकंद बहात्तर हजार सात क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे व आणखी काही तासात तो वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान तापी नदीला पूर आल्याने प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. हतनूर धरणाच्या पूर्णा व तापी नदीच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे आवक वाढली. धरण पातळीत झालेल्या वाढीमुळे पूर्ण व्यवस्थापनासाठी सोमवारी धरणातून विसर्ग वाढवण्यात आला. काल सकाळी दोन दरवाजे पूर्ण तर सहा दरवाजे एक मीटरने उघडले होते. यानंतर चार दरवाजे पूर्ण व सोळा एक मीटरने उघडून विसर्ग झाला. दुपारी एक वाजता चार दरवाजे पूर्ण व सोळा दरवाजे एक मीटरने असे एकूण वीस दरवाजे उघडून विसर्ग करण्यात आला. तर मंगळवारी सकाळी साडेनऊ वाजता धरणावरील सूत्रांच्या माहितीनुसार सहा दरवाजे पूर्ण क्षमतेने तर अठरा दरवाजे एका मीटरने उघडण्यात आले. यंदाच्या पावसाळ्यातील हा सर्वात मोठा विसर्ग आहे. यापूर्वी पावसाळ्यात यापेक्षा अधिक विसर्ग झाला नव्हता. यामुळे तापी नदी दुथडी भरून वाहत आहे. धरणात आवक वाढल्याने विसर्ग देखील वाढण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने प्रशासन अलर्ट आहे. अठरा रोजी झालेला पाऊस असा मिलीमीटरमध्ये: बऱ्हाणपूर पंचवीस पॉईंट दोन, देडतलाई ब्याण्णव पॉईंट सहा, टेक्सा एकशे चोवीस पॉईंट चार, एरडी चो चौदा पॉईंट दोन, गोपालखेडा एकोणपन्नास पॉईंट चार, चिखलदरा अकरा पॉईंट आठ, लखपुरी बावन्न पॉईंट झिरो, लोहारा एकोणतीस पॉईंट दोन आणि अकोला तीस पॉईंट दोन. दरम्यान एकूण चारशे एकोणतीस मिलीमीटर पाऊस झाला असून त्याची सरासरी सत्तेचाळीस पॉईंट सात असल्याचे सूत्रांनी कळवले आहे. धरणाची ग्रॉस स्टोरेज दोनशे बेचाळीस पॉईंट चाळीस, बासष्ट पॉईंट सत्तेचाळीस टक्के तर लाईव्ह स्टोरेज एकशे नऊ पॉईंट चाळीस त्रेचाळीस टक्के आहे. भुसावळ विभागात एकवीस ऑगस्टपर्यंत पावसाची स्थिती आहे. या कालावधीत काही ठिकाणी हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसा पावसाची शक्यता आहे. बावीस ऑगस्टपासून पावसाचा जोर ओसरेल, मात्र अधूनमधून हलक्या व मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळतील. बुधवारपर्यंत काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे, असा अंदाज हवामान अभ्यासक निलेश गोरे यांनी वर्तवला आहे. बघत रहा M H एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.